नमस्कार, bakhar live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेल्या काही वर्षांपासून पुण्यातलं बालभारती ते पौडफाटा हा जो प्रस्तावित मार्ग होता तो न्यायालयाच्या चकाट्यात अडकल्याचा पाहायला मिळत होता. खरं तर पर्यावरण प्रेमींनी या प्रस्तावित मार्गाला विरोध दर्शवला होता. या मार्गामुळे खरं तर पुण्यातलं जी जैवविविधता आहे किंवा पर्यावरणाचा एकूण ऱ्हास होणार आहे अशा पद्धतीने त्याला विरोध दर्शवत पर्यावरण प्रेमींनी याच्या विरोधात, या प्रकल्पाच्या विरोधात न्यायालयामध्ये धाव घेतली होती. मात्र आता न्यायालयानेच यांची जी याचिका आहे ती फेटाळून लावलेली आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाकडून या प्रस्तावित मार्गाला आता परवानगी मिळालेली आहे. एकंदरीतच पुणेकरांसाठी हा जो रस्ता आहे हा फार महत्वाचा होता, कारण की गेल्या काही वर्षांपासून पुण्याची लोकसंख्या आपण जर पाहिली तर झपाट्याने वाढताना पाहायला मिळते आणि एकंदरीतच जो पुण्यातला सरसेनापती बापट रोड आहे यासोबतच पुढे जाऊन जो डेक्कन जिमखान्यापासून तो या बालभारती चौकाला येणारा प्रभात रोड मार्गे जो रस्ता आहे, यासोबतच लॉ कॉलेज रोड आहे, या कर्वे रोडला जाणाऱ्या मार्गामध्ये वारंवार आपण पाहतोय की वाहतूक कोंडीची मोठी समस्या जी आहे ती पुणेकरांना भेडसावत होती आणि कुठेतरी यासाठी मार्ग काढण्यासाठी 2017 मध्ये आपल्या विकास आराखड्यामध्ये पुणे महानगरपालिकेने हा बालभारती ते पौड फाटाचा जो रस्ता होता, हा प्रस्तावित मार्ग जो आहे तो त्याचा समावेश जो आहे तो याच्यामध्ये केला होता. त्यामुळे या मार्गाला पर्यावरण प्रेमींकडून विरोध केला जात होता. मात्र आता एकंदरीतच परवानगी मिळाल्यानंतर पुणे महानगरपालिकेने याला लगेचच 3 कोटीचा निधी जो आहे तो आपल्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर केलेला आहे आणि लवकरच ह्या रस्ता होणार असल्याचं पुणे महानगरपालिकेकडे सांगण्यात येत आहे. आता एकंदरीत हा रस्ता नेमका कसा असणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर त्या ड्रोनच्या माध्यमातून हे व्हिज्युअल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय की कशा पद्धतीने हा मार्ग असणार आहे. खरं तर बालभारतीच्या बॅक साईडने आणि जे लॉ कॉलेज आहे त्या लॉ कॉलेजच्या बॅक साईडने हा संपूर्ण रस्ता जो आहे तो जाणार आहे. एकंदरीतच या संदर्भातली माहिती जी आहे ती आपण Ujwal Keskar यांच्याकडनं जाणून घेऊया आणि वंदना चव्हाण या ज्या राज्य सभेच्या खासदार आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकी त्यांची यावरती काय भूमिका आहे. खरं तर पर्यावरणासाठी त्यांनी देखील मोठा लढा जो आहे तो पुण्यामध्ये दिला होता. एकंदरीत त्यांची भूमिका काय आहे जाणून घेऊया.
पौड फाटा बालभारती रस्ता होणं ही काळाची गरज आहे. महानगरपालिकेने सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत. लोकांच्या हरकती सूचना त्याचा विचार केलेला आहे. काही लोक हे हायकोर्टामध्ये गेले होते आणि हायकोर्टाने या रस्त्यावरची स्थगिती उठवली आहे आणि स्थगिती उठवताना त्यांनी महानगरपालिकेने सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या आहेत आणि जे या रस्त्याला विरोध करतायत ते या विषयातले तज्ज्ञ नाहीत.
हे जे म्हणत होते की आम्ही तज्ज्ञ आहोत, तज्ज्ञ आहोत, तर हायकोर्टानेच सांगितलं की तुम्ही तज्ज्ञ नाही आहात. हा 1.8 म्हणजे साधारणतः 2 किलोमीटरला 200 मीटर कमी असा रस्ता आहे, एलिव्हेटेड रस्ता आहे, साईडला हे बॅरियर्स आहेत, साऊंड बॅरियर्स आहेत, त्यामुळे त्याचा आवाज इकडे जाणार नाही, लोकांना त्रास होणार नाही. या रस्त्याला मध्ये कुठेही पंक्चर नाही. पौड फाट्यावरनं बालभारतीपर्यंत डायरेक्ट जाणारा हा रस्ता आहे. लोकांची गरज आहे. आज पूर्ण लॉ कॉलेज रोडला इतकं ट्रॅफिक कंजेशन असतं, त्यामुळे हा रस्ता होणं आवश्यक आहे आणि हायकोर्टाने हा रस्ता करायला हिरवा कंदील दाखवला आहे. हायकोर्टाने महानगरपालिकेने केलेली कारवाई ही योग्य आहे असं सांगितलं आणि ज्यांनी या विरोधामध्ये याचिका केली होती नागरी चेतना मंच, ती नागरी चेतना मंच या क्षेत्रातले तज्ज्ञ नाहीत. जे म्हणत होते आम्ही तज्ज्ञ आहोत त्यांना हायकोर्टाने सांगितलं तुम्ही तज्ज्ञ नाही. त्यामुळे पौड फाटा बालभारती रस्ता लवकर होणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी मी आग्रही आहे.
मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच बालभारती पौडफाटा रस्त्याच्या संदर्भात निर्णय दिलेला आहे आणि ह्यापुढे महानगरपालिकेला विविध परमिशन्स घेऊन पुढची कारवाई करण्यासाठी मुभा दिलेली आहे. अर्थात याचिकाकर्ते पिटिशनर्स जे आहेत, नागरिक चेतना मंच, ह्यांनी पुढचा रोड मॅप कुठला घ्यायचा आहे, सुप्रीम कोर्टात त्याला चॅलेंज करायचं आहे का, या निर्णयाच्या संदर्भात पुढे काय पावलं उचलायची आहेत हे ते ठरवतीलच. परंतु एक पुणेकर नागरिक म्हणून आणि पुण्याचं विविध स्तरावर प्रतिनिधित्व केल्याने मला असं वाटतं की पुणे महानगरपालिकेने लोकांच्या भावनांचा आदर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. लोक स्वतःच्या समोर रस्ता नकोय ह्या भावनेने हे म्हणत नाहीयेत, पण पर्यावरणदृष्ट्या हा रस्ता अत्यंत हानिकारक होईल. परत त्याच्यामधनं काही प्रश्न सुटणार नाहीयेत, उलट दोन्ही बाजूला पुन्हा एकदा बॉटलनेक्स निर्माण होतील आणि ट्रॅफिकचा प्रश्न सुटण्यापेक्षा पर्यावरणाचा ऱ्हास होईल. या पद्धतीने, ह्या भावनेने ते पुढे आलेले आहेत आणि ह्या रस्त्याला विरोध करतायत. क्लायमेट चेंज, वातावरण बदलचे फटके आज सगळ्या शहरांना पडतायत आणि हे त्या वर्षापुरती ही घटना नसते, हे कायमस्वरूपी ह्या पद्धतीच्या घटना घडत राहणार आहेत अशा अनेक रिपोर्ट्समधनं पुढे आलेले आहेत. आणि अशा दृष्टीने ह्या पुढे नुसताच विकास नव्हे पण सस्टेनेबल डेव्हलपमेंट, रिझिलियंट सिटीज कशा बनवता येतील, जेणेकरून ह्या घटना ज्या होणार आहेत पावसाळ्याच्या संदर्भात म्हणा किंवा ग्राउंड वॉटर डिप्लिशन म्हणा, ह्या गोष्टींना खऱ्या अर्थाने आळा घालायचा असेल तर ह्या पुढच्या काळात विकास हा चिरंतर विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंट होणं हे अत्यंत गरजेचं आहे. रस्ते होणं हे सगळ्यांना पाहिजेच आहेत, ट्रॅफिकच्या प्रॉब्लेम सुटणं हे सगळ्यांना पाहिजेच आहेत, परंतु त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास झाला तर पुढे आयुष्यच जगण्याचाच मोठा प्रॉब्लेम होणार आहे. आणि म्हणून ह्या दृष्टीने पुणे महानगरपालिकेने लोकांच्या भावनांचा आदर करून याचिकेकर्त्यांना सुद्धा वेगवेगळ्या स्तरावर जाऊन कोर्टाच्या पायऱ्या चढणं आणि न्यायासाठी दरवाजे ठोठावण्यासाठी त्यांना भाग पाडू नये असं मला मनापासून वाटतं. पुणे महानगरपालिकेने ह्या सर्व मंडळींबरोबर किंवा जे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याबरोबर बसून एक व्यवहार्य मार्ग काढावा असं मी महानगरपालिकेला विनंती करते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.